नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला कर्नाटकातील आणखीन एक फेमस पदार्थ म्हणजे अक्की रोटी हा पदार्थ मी तुम्हाला कसा करायचा हा दाखवत आहे. त्यासाठी मी तर तीन काकडी घेतलेल्या आहेत, त्याची आपण पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला साल कशी काढता येते मी बघत आहात. पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तिन्ही काकडी धुवून स्वच्छ साल काढून घेतली आहे मी आता. अशा प्रकारे तिन्ही साल काढून आपल्या झालेले आहेत. आता आपण ते काय करायचं आहे, मोठी खिसणी असते त्या खिसणीने ते खिसायचं आहे. पहिला कट करून त्यातले एक छोटासा तुकडा खाऊन बघा की काकडी कडवट आहे का, आणि मगच ती खिसा. तर आपण आता हे सगळ्या काकड्या काय करायच्या आहेत, खिसून घ्यायच्या आहेत. बारीक खिसणीने खिसण्यापेक्षा मोठ्या खिसणीने जरासं खिसा, म्हणजे ते जरा राहतील. बारीक खिसणीने अगदीच विरघळून जातात, म्हणून जरा मी मोठ्या खिसणीने खिसलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालायचं आहे. एक चमचाभर मीठ घालून आपण ते असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्या काकडीला भरपूर पाणी सुटेल. आता ऑलरेडी सुटलेलं आहे, पण आणि थोडंसं पाणी सुटण्यासाठी पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे, एक थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर देठासकट घ्या चालेल, कारण की हिरवी चांगली देठ कोवळी असली तर आपण ती धुवून स्वच्छ वाळवून घ्यावी. नंतर मीठ हे घालून आपण काय करायचं आहे, मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटायचं आहे. आता ते वाटलेलं आपण ह्याच्यामध्ये घालूया. पाच मिनटं झाले आहेत आणि हे आता सगळं पूर्ण आपण वाटून एक ते चमचाभर तेल पण मी घातलेलं आहे आता त्याच्यात. पूर्ण त्या काकडीला सगळं चोळून घेऊया, ते वाटण मीठ सगळं, म्हणजे ते नंतर. आता याच्यामध्ये मावेल तितकंच घरी केलेल्या तांदळाचं पीठ आहे. तांदूळ स्वच्छ धुवून आतच ते फॅनखाली वाळवायचे, साडीवर अगदी अशा कॉटनच्या साडीवर किंवा एका फडक्यावर वाळत घाला आणि ते वाळवून ते मी गिरणीतून दळून आणलेलं पीठ आहे मी हे. त्याच्यात मावेल तितकं पीठ घालायचं आहे. आता मी तर तीन पडी घातलेलं आहे आणि थोडंसं लागेल मला वाटतंय. यामध्ये साधारण तुमच्या दहा ते छोट्या छोट्या अशा दहा हे होतील, रोटी होतील. गरम पाण्याची ह्याला गरज नाही आहे आणि अगदी घट्ट पण मळायचं नाही आहे, मऊस ठेवायचं आहे हे. आता आपण मळून झालेलं आहे पीठ, घट्टच करायचं नाही आहे, मऊस ठेवायचं आहे. आता केळीच्या पानाला मी ते तेल लावत आहे. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर थालीपीठाचं जे पान असते ते जरी घेतलं तरी चालेल, किंवा तेलाचा पेपर जो असतो तो शक्यतो वापरू नये, कारण की ते प्लॅस्टिक असतंय, त्यामुळे तो वापरू नये असं वाटतंय मला. आम्ही शक्यतो केळीच्या पानावरतीच, आम्हाला अवेलेबल आहे म्हणून आम्ही केळीच्या पानावरतीच करतो.
अगदी पातळ ट्रान्सपरंट होईपर्यंत असं पातळ करून घ्यायचं आहे. पीठ सैल असेल तर लवकर हे पूर्ण पसरलं जातं. बघा कसं तुम्हाला दिसत असेल, खालची हिरवी बाजू पानाची दिसत असे आहे. आता आपला तवा इकडं गरम झालेला आहे, तापलेला आहे, त्याच्यावर आपण हे घालूया. आपोआपच दोन मिनटात ते पानाचं खालची तवा गरम असल्यामुळे लगेच पानाला लागलेलं सुटतं. झाकण्याची पण याला गरज नाही. ह्या थालीपीठ हे खूप मऊ होतं, ह्याला काय अक्का तांदळाचं पीठ आहे म्हणून कडक होतं असं काही नाही आहे. छान मऊ, अगदी तुम्ही सकाळी केला जरी पोरांना डब्यात दिला तरी ते मऊ तसंच राहतं. बघत असाल एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू आपण आता करायला घातली आहे. तर तोपर्यंत मी आणि एक तुम्हाला इथं करून दाखवत आहे. ते हे बघा किती अलगद निघून आलं पान. तेलाची सुद्धा वरून घालण्याची गरज नाही आहे याला. हे बघा एक बाजू झाली आहे, लगेच अगदी अलगद निघते ही. दुसरी बाजू होस तोपर्यंत आम्ही चटणी पण इथं करून घेतलेली आहे. साधी आपली खोबऱ्याची चटणी नेहमी जी आपण करतो त्या चटणीबरोबर गुळाबरोबर अथवा तुपाबरोबर, पातळ गूळ तूप आणि खूप छान लागतं हे गरम गरम. तर करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.